नमस्कार, लाडकी बहिणीसाठी अतिशय महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. लाडकी बहिणीचे जे पैसे आहेत त्याबद्दलची अत्यंत महत्त्वाची बातमी आहे, कारण काल झालेल्या अधिवेशनामध्ये महत्त्वपूर्ण निर्णय हा घेण्यात आलेला आहे. कालच्या अधिवेशनामध्ये काही ठराव मांडण्यात आले आणि त्या ठरावापैकी एक ठराव म्हणजे लाडक्या बहिणींच्या योजनेचा जो हप्ता आहे त्या संबंधीचा होता आणि यासाठी 1400 कोटी रुपयांची तरतूद ही करण्यात आलेली आहे. म्हणजे तुम्ही समजू शकता की तुमच्या हप्त्यासाठी आता ही तयारी सुरू झालेली आहे. तर लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची ही बातमी होती, कारण 1400 कोटींची जी तरतूद आहे ते आता फायनली करण्यात आलेली आहे. परंतु ही तरतूद जरी करण्यात आलेली असली तरी आपण बघू शकतो की मागच्या वेळेला जी ladki bahin yojna सुरू झाली तेव्हा प्रत्येक महिन्याला 1900 कोटींची तरतुदी करण्यात आलेली होती. त्या मानाने हे पैसे खूप कमी आहे. परंतु यासाठी एक कारणसुद्धा सांगण्यात आलेलं आहे की लाडकी बहीण योजनेची तांत्रिक बाबी होत्या, म्हणजे जे वेबसाईटचे प्रॉब्लेम होते किंवा ॲपचे प्रॉब्लेम होते. जेव्हा ladki bahin yojna ही सुरू झाली त्यावेळेला नारी शक्ती ही ॲप चालू करण्यात आली होती आणि त्यामध्ये महिलांना भरपूर प्रकारचे प्रॉब्लेम बघायला मिळाले, कारण जे फॉर्म भरण्याच्या वेळी त्यांना खूप वाट पाहावी लागत होती आणि महिलांचे नंबरसुद्धा लागत नव्हते. म्हणजे सायबर कॅफेवरती गेल्यानंतर त्यांचे 1 ते 2 दिवस नंबर लागत नव्हते आणि वेबसाईटही चांगल्या प्रकारे चालत नव्हती. तर ही समस्या सोडवण्यासाठी त्यांनी हे प्रयत्न केलेले आहेत. त्यासोबतच जे पोर्टल आहे ते पोर्टलसुद्धा आता दुरुस्त करण्यात येणार आहे, कारण नवीन फॉर्मला देखील आता सुरुवात होणार आहे आणि नवीन फॉर्म भरल्यानंतर ते चांगल्या रीतीने व सहजरित्या प्रत्येक महिलाला भरता यावे यासाठी ही सोय करण्यात आलेली आहे. त्या अनुषंगानेच ही संपूर्ण बातमी आता आहे. त्यासोबतच ज्या महिलांनी अजूनपर्यंत योजनेचा लाभ घेतला नाही किंवा ज्या महिलांचा अपूर्ण हप्ते आलेले होते, म्हणजे 2 किंवा 3 हप्ते आलेले होते, त्यांची जी माहिती आहे ती सुद्धा या पोर्टलवरती आता टाकण्यात येणार आहे. म्हणजे जी नवीन माहिती असणार आहे त्या पोर्टलवरती आता सादर केली जाणार आहे आणि त्यानंतरच तुमचे जे नंतरचे पैसे आहेत ते देखील मिळणार आहे. कारण आता वेबसाईटचे जे पोर्टल आहे ते चांगल्या रीतीने दुरुस्त झाल्यानंतर जी तुमची संपूर्ण माहिती त्यामध्ये काही अपडेट करण्यात येणार आहे. आणि जे नारी शक्ती दूत ॲपमध्ये जर तुम्ही फॉर्म भरलेला असेल तर ती माहितीसुद्धा आता जे पोर्टल असणार आहे त्यावरती ते येणार आहे. याचाच अर्थ जर तुम्ही आधार नंबर त्या वेबसाईटवरती जाऊन टाकला तर तुमची संपूर्ण माहिती ही त्यामध्ये दाखवण्यात येणार आहे. म्हणजे तुम्ही या योजनेचा लाभ घेतलेला आहे का, किंवा तुम्हाला किती हप्ते मिळालेले आहेत, किंवा तुम्हाला जर हप्ते मिळाले नाही आहे तर नेमकं त्याचे काय कारण असणार आहे, तर ही संपूर्ण माहितीसुद्धा त्या वेबसाईटच्या पोर्टलवरती असणार आहे. त्यासोबतच आता जे लाडक्या बहिणींचे जो 6वा हप्ता आहे तो देखील लवकरच मिळणार आहे. अधिवेशनाला तर सुरुवात झालेली आहे, कारण पहिल्याच अधिवेशनामध्ये हे निर्णयसुद्धा घेण्यात आलेले आहेत. परंतु अधिवेशनामध्ये असे कुठलेही भाषण झालेले नाही की ज्यामध्ये असे सांगण्यात आलेले आहे की मासिक लाभ हा 1500वरून 2100 रुपये करण्यात येईल, अशी माहिती त्यामध्ये देण्यात आलेली नाही आहे. कारण आपण बघू शकतो की 1500 रुपये देण्यासाठीच 1900 कोटींची तरतूद प्रत्येक महिन्याला होत होती, परंतु फक्त या महिन्याला 1400 कोटींचीच तरतूद झालेली आहे. म्हणजे आपण समजू शकतो की अजूनपर्यंत 2100 रुपये हे झालेले नाही आहे, कारण अधिवेशन अजून सुरू आहे. पुढच्या अधिवेशनामध्ये हे मुद्देसुद्धा मांडण्यात येऊ शकतात आणि त्यानंतरच तुमचा जो हप्ता आहे तो 1500 ऐवजी 2100 रुपये म्हणून तुमच्या खात्यावरती येणार आहे. तर सरकारला या निधी जमा करण्यासाठी आता वेळ लागणार आहे. अर्थसंकल्प सादर झाल्यानंतरच तुमच्या खात्यावरती हे पैसे देखील वाढवून मिळणार आहे.
कारण प्रत्येक महिन्याला आता 1900 कोटींचा खर्च हा सरकारला लागत होता फक्त लाडकी बहीण योजनेसाठी. त्यामुळे दुसऱ्या योजना असतील किंवा जे इतर लाभ असतील त्या बाजूला सारून तुमचे जे योजनांचे पैसे त्यांना ते द्यावं लागत होते. परंतु आता 2100 रुपये केल्यामुळे तुम्हाला आता 2500 कोटी म्हणजे एका महिन्याचे 2500 कोटीपेक्षा जास्त पैसे आता महिलांसाठी हे लागणार आहे आणि ते सरकारला वेगळे काढावे लागणार आहे. त्यासाठीच ही तरतूद चालू आहे. म्हणजे तुमचा जो 6वा हप्ता आहे तो देखील तुम्हाला मिळणार आहे. परंतु तुम्ही समजू शकता की 6वा हप्ता मिळण्यासाठी थोडा वेळ लागू शकतो आणि जे पैसे आहे ते महागाईच्या स्वरूपात तुम्हाला आता बघायला मिळणार आहे. कारण सरकारकडे पैसा कुठून येतो तर तोच येतो आपल्याकडूनच. म्हणजे जो टॅक्स असणार आहे त्या टॅक्समार्फतच हा पैसा जमा केला जाणार आहे आणि तोच तुमच्या खात्यावरती देखील येणार आहे. त्यामुळे तुम्हाला जर 2100 रुपये पाहिजे असेल तर तुम्हाला थोडी वाट बघावी लागणार आहे. परंतु जर तुम्हाला 1500 रुपयाप्रमाणे हप्ता पाहिजे असेल तर तो लवकरात लवकर तुम्हाला मिळणार आहे. म्हणजेच अधिवेशनानंतर जो पहिला हप्ता असणार आहे तो मात्र 1500 रुपयेप्रमाणे मिळण्याची शक्यता जास्त प्रमाणात आहे. कारण अजूनपर्यंत 2100 रुपयाची तरतूद कुठल्याही अधिवेशनामध्ये मांडण्यात आलेली नाही आहे किंवा तो जो ठराव आहे तो अजूनपर्यंत सादर झालेला नाही आहे. जो ठराव आहे तो फक्त 1500 रुपयाचा ठराव यांनी मांडलेला आहे. म्हणजे जो तुमचा हप्ता असणार आहे तो 1500 रुपयाप्रमाणेच तुमच्या खात्यावरती जमा केला जाणार आहे आणि 2100 रुपयाचा हप्ता याची नंतर तरतूद करण्यात येईल असे सुद्धा सांगण्यात आलेले आहे. तुम्ही सुधीर मुनगंटीवार यांचं भाषण बघितलं असेल, त्यामध्ये सुद्धा त्यांनी असे स्पष्टपणे सांगितलं होतं की लाडक्या बहिणींचे जे हप्ते आहे ते 1500 प्रमाणे आम्ही देणार आहोत. परंतु तुम्ही बघू शकता की मागच्या वेळेला जेव्हा ladki bahin yojana सुरू झाली होती त्यावेळेला भाऊबीज होती आणि भाऊबीजेच्या नंतर तुमचे जे पैसे ते तुम्हाला ॲडव्हान्स स्वरूपात देण्यात आलेले होते. तसेच भाऊबीज किंवा रक्षाबंधनला तुम्हाला 1500 रुपये न देता तुम्हाला 2100 रुपयेप्रमाणे हप्ता देण्यात येईल असं सुद्धा त्यांनी त्या भाषणामध्ये सांगितलं होतं. म्हणजे तुम्हाला जे हप्ते असणार आहे ते तात्पुरती तुम्हाला 1500 रुपयेप्रमाणे मिळणार आहे, परंतु भाऊबीजेला तुम्हाला ते पैसे वाढवून मिळणार आहे किंवा रक्षाबंधनला तुम्हाला पैसे वाढवून मिळणार आहे अशी सुद्धा त्यांनी ती माहिती त्यामध्ये दिलेली होती. परंतु अद्यापही अशी कुठलीही तरतूद केलेली नाही आहे की 1500वरून 2100 रुपये करण्यात येणार आहे. त्यामुळे तुमचा जो पहिला हप्ता असणार आहे अधिवेशनानंतर, म्हणजे निवडणूक झाल्यानंतर जो पहिला हप्ता असणार आहे तो तुम्हाला 1500 रुपयाप्रमाणे मिळणार आहे आणि जे इतर पुढचे हप्ते आहे ते सुद्धा वाढवून मिळणार याची जी तरतूद आहे ते आता पुढच्या अधिवेशनामध्ये मांडण्यात येणार आहे. त्यानंतर जर कुठलीही अपडेट आपल्याकडे असेल तर ती लवकरात लवकर आपण तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. त्यासाठी जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा.